आनंद. आनंद म्हणजे काय? एक मानसिक अवस्था ज्यात व्यक्ती समाधान व खूप उत्साही फील करतो.
सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या.
खरंच किती सुंदर गाणे आहे नाही? आनंद, सुख हा शॉर्ट टर्म असू शकतो व लाँग टर्मही असू शकतो. जेव्हा आनंद दुसऱ्यावर अवलंबून असतो तेव्हा तो शॉर्ट टर्म असू शकतो, जसे की सामाजिक संबंध. जसे की आपला आनंद दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून आहे. त्या व्यक्तीने आपल्याला सुख दिले तर आपण आनंदी राहतो आणि दुःख दिले तर आपण दुःखी होतो. आर्थिक स्थिरता. आपण खूप सारे शिक्षण घेतो का? कारण आपल्याला चांगली नोकरी मिळावी म्हणून. आणि ज्या दिवशी आपल्याला चांगला जॉब मिळतो आपल्याला खूप आनंद होतो. किंवा जर आपण आयुष्यात एखादे टार्गेट ठरवले असेल आणि ते पूर्ण झाले की आपण आनंदी होतो. व्यक्तीच्या जीवनात आनंद मिळवण्यासाठी त्याला विविध भोग वस्तूंचा मागोवा घेण्याची प्रवृत्ती असते. परंतु हे लक्षात घेणे आवश्यक आहे की सुखाची खरी व्याख्या फक्त भौतिक वस्तूंमध्ये नाही तर मनाच्या स्थितीत आहे. मन जर आनंदाच्या स्थितीत राहिले तर लाँग टर्म असू शकते. याला परमानंद पण म्हणू शकतो. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. परमानंद आणि आनंद फरक जाणून घेऊया, कारण हे दोन भावनात्मक अनुभव असले तरी त्यांची व्याख्या आणि परिणाम भिन्न आहेत. आनंद. आनंद म्हणजे क्षणिक भावना, बाह्य घटकांवर अवलंबून असते. हे सामान्यतः जीवनातील सकारात्मक अनुभवांमुळे निर्माण होते, जसे की प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवणे, यशस्वी होणे, आवडत्या गोष्टींमध्ये भाग घेणे. आनंदाची भावना सामान्यतः तात्पुरती असते किंवा ती विशेष क्षणांमध्ये अनुभवली जाते. उदाहरणार्थ, एखाद्या गोष्टीचा अनुभव घेतल्यावर व्यक्ती आनंदी होतो, परंतु हा आनंद दीर्घकाळ टिकत नाही. परमानंद, जॉय. परमानंद ही एक गहन भावना आहे जी आतून येते. ती जीवनातील अर्थ आणि उद्दिष्टांवर आधारित असते. परमानंद साधारण दीर्घकाळ टिकते आणि ती बाह्य घटकांवर अवलंबून नसते. उदाहरणार्थ, अर्थपूर्ण कार्यात भाग घेणे, इतरांबद्दल काळजी घेणे, आत्मस्वीकृती आणि मूल्यांशी सुसंगतता साधणे. परमानंद ही एक स्थायी भावना आहे जी व्यक्तीच्या आतून येते आणि ती जीवनाच्या कठीण क्षणामध्ये देखील टिकून राहू शकते. परमानंद आणि आनंद मुख्य फरक दोन्हींमध्ये काय आहे? आधार. आनंद बाह्य घटकांवर आधारित असतो तर परमानंद आतून येतो. कालावधी. आनंद तात्पुरता असतो तर परमानंद दीर्घकाळ टिकतो. भावनात्मक स्थिती. आनंद एक क्षणिक सुखद अनुभव आहे तर परमानंद जीवनातील गहनता आणि अर्थाची भावना आहे. या दोन्ही भावना महत्त्वाच्या आहेत, परंतु त्यांचा अनुभव वेगळा आहे. सुख आणि आनंद समजून घेणे व्यक्तीच्या मानसिक आरोग्यासाठी आणि जीवनाच्या गुणवत्तेसाठी उपयुक्त ठरते.
जेव्हा आपण आनंदी होतो म्हणजे नक्की आपल्या शरीरात काय घडते? डोपामाइन आणि सेरोटोनिन हे दोन महत्त्वाचे न्यूरोट्रान्समीटर आहेत जे व्यक्तीच्या आनंद आणि परमानंदाच्या अनुभवांवर प्रभाव टाकते. त्याचे कार्य आणि प्रभाव असे आहेत. डोपामाइन. डोपामाइन हा एक न्यूरोट्रान्समीटर आहे जो मस्तिष्कातील आनंदाच्या अनुभवांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. जेव्हा व्यक्ती काही आनंददायक क्रिया करते, जसे की चविष्ट अन्न खाणे किंवा आवडत्या गोष्टीत भाग घेणे, तेव्हा डोपामाइनचे प्रमाण वाढते. हे तात्पुरता आनंद आणि उत्साहाची भावना निर्माण करते. त्यामुळे व्यक्तीला त्या क्रियेची पुनरावृत्ती करण्याची इच्छा होते. उच्च डोपामाइन स्तरामुळे व्यक्तीला आनंद, उत्साह आणि प्रेरणा मिळते. पण डोपामाइनचे प्रमाण जास्त असले तर ते व्यसन निर्माण करू शकते, कारण व्यक्ती त्या आनंददायक अनुभवांसाठी पुनरावृत्ती करण्यास प्रवृत्त होतो. सेरोटोनिन. सेरोटोनिन हा दुसरा महत्त्वाचा न्यूरोट्रान्समीटर आहे जो दीर्घकालीन आनंद आणि मानसिक स्थिरतेसाठी आवश्यक आहे. सेरोटोनिनचे प्रमाण संतुलित असलेले व्यक्ती सामान्यतः आनंदी, शांत आणि केंद्रित असतात. कमी सेरोटोनिन स्तरामुळे मूड विकार, चिंता आणि डिप्रेशन यासारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. सेरोटोनिनचे उत्पादन मुख्यतः पचनसंस्थेत होते आणि ते शरीरातील विविध कार्य जसे की झोपेचे चक्र, भूक आणि मूड नियंत्रित करण्यास मदत करते. उच्च सेरोटोनिन स्तरामुळे व्यक्तीला दीर्घकालीन आनंदाची भावना मिळते जी तात्पुरती नसते. दोन्ही न्यूरोट्रान्समीटरचं संतुलन. डोपामाइन आणि सेरोटोनिन यांचं संतुलन मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. दोन्ही न्यूरोट्रान्समीटर एकमेकांवर प्रभाव टाकतात आणि त्यांच्या असंतुलनामुळे मानसिक आरोग्याच्या विविध समस्या उद्भवू शकतात. उदाहरणार्थ, कमी सेरोटोनिन स्तरामुळे डोपामाइनच्या कार्यावर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे व्यक्तीला आनंद मिळण्यास अडचण येऊ शकते. डोपामाइन आणि सेरोटोनिन हे दोन्ही रसायन व्यक्तीच्या आनंद आणि परमानंदाच्या अनुभवांवर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात आणि त्यांच्या संतुलनामुळे मानसिक आरोग्य सुधारते. बरे, संतुलन ठेवण्यासाठी काय करावं लागेल ज्यामुळे आपल्याला कायम आनंदी राहता येईल? डोपामाइन आणि सेरोटोनिन हे दोन्ही महत्त्वाचे न्यूरोट्रान्समीटर आहेत. त्यांचे प्रमाण वाढवण्यासाठी हे उपाय करायला पाहिजेत. व्यायाम करणे. व्यायाम करण्याने डोपामाइन आणि सेरोटोनिनचे प्रमाण वाढते. एरोबिक व्यायाम जसे की धावणे, सायकलिंग किंवा पोहणे विशेषतः उपयुक्त आहेत. व्यायामामुळे ट्रायप्टोफॅन रक्तात सोडला जातो, मस्तिष्कात सेरोटोनिन बनण्यास मदत करतो. सूर्यप्रकाशाचा आनंद घेणे. सूर्यप्रकाशात बाहेर जाणे सेरोटोनिन स्तर वाढण्यास मदत करते. दिवसातून किमान 10 ते 15 मिनिटे बाहेर जाण्याचा प्रयत्न करा. जास्त वेळ बाहेर असल्यास सनस्क्रीन लावणे महत्त्वाचे आहे.
निसर्गात वेळ घालवणे. निसर्गात वेळ घालवणे देखील सेरोटोनिनचे स्तर वाढण्यास मदत करते. उदाहरणार्थ वनस्पतीच्या बागेत किंवा पार्कमध्ये फिरणे. मित्रांसोबत वेळ घालवणे. मित्रांसोबत वेळ घालवणे आणि सामाजिक संबंध जपणे सेरोटोनिनचे स्तर वाढवण्यास मदत करते. मित्रांसोबत चहा प्यायला जाणे किंवा त्यांच्यासोबत वेळ घालवणे उपयुक्त ठरू शकते. आवडत्या गोष्टींमध्ये रस घेणे. आवडत्या गोष्टींमध्ये रस घेणे डोपामाइन स्तर वाढण्यास मदत करते. उदाहरणार्थ आवडत्या संगीत ऐकणे, चित्रकला करणे किंवा आवडता खेळ खेळणे. योग आणि ध्यान करणे. योग आणि ध्यान करणे मानसिक ताण कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे सेरोटोनिन स्तर वाढतात आणि नियमित व्यायाम करणे देखील उपयुक्त ठरू शकते. आहार बदलणे. आहारात ट्रायप्टोफॅनयुक्त अन्नपदार्थ समाविष्ट करणे, जे सेरोटोनिन स्तर वाढण्यास मदत करते. उदाहरणार्थ अंडी, मासे, मेवे आणि भाज्या. सायन्स ऑफ हॅपीनेस हे एक गहन आणि आकर्षक क्षेत्र आहे, जे आपल्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकते. आनंद आणि परमानंद यांचा अनुभव मिळवण्यासाठी आपल्या जीवनशैलीत काही सकारात्मक बदल करणे आवश्यक आहे. व्यायाम, योग्य आहार, सामाजिक संबंध आणि ध्यान यासारख्या क्रियाकलापांनी आपले डोपामिन आणि सेरोटोनिन स्तर वाढवता येतात, ज्यामुळे आपली मानसिक स्थिती सुधारते. सुख म्हणजे फक्त क्षणिक आनंद नाही, तर दीर्घकालीन समाधान आणि अर्थपूर्ण जीवन जगणे. आपण आपल्या दैनंदिन जीवनात साध्या गोष्टींमध्ये आनंद शोधून, सकारात्मक विचारसरणी अंगीकार करून आणि इतरांबद्दल काळजी घेऊन आपल्या जीवनात सुख आणू शकतो. हॅपीनेसच्या मागे सायन्स समजून घेऊन आपण आपल्या जीवनात अधिक आनंद आणि अर्थ आणण्यासाठी आवश्यक असलेल्या साधनांचा वापर करू शकतो. त्यामुळे आपल्या जीवनात सुखाचा अनुभव घेण्यासाठी सजग राहा आणि सकारात्मकतेकडे वळा. सुख हे आपल्या हातात आहे, फक्त त्याला गवसण्यासाठी योग्य मार्ग निवडण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.